कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व
महिलांना शिक्षण, मतदानाचा, संपत्तीचा हक्क, प्रसूती रजेचा लाभ, कर्मचाऱ्यांची पेन्शन योजना, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना, सिंचन सोयीसाठी देशात पहिले धरण उभारण्याचे पाऊल, देशाचा कारभार चालतो ते संविधान आणि अशा कितीतरी मानवी हक्काच्या हिताच्या गोष्टी करीत आधुनिक भारताच्या जडणघडणीत सिंहाचे योगदान देणारे युगपुरुष भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त विश्वभूषण डॉ.बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान पंढरपूर संस्थापक अध्यक्ष नगरसेवक डी. राज सर्वगोड यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी भीमजयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. आज सकाळी ठीक 11 वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारा जोपासत महिलांना पुरुषांबरोबर समान हक्क मिळावा यासाठी संस्थापक अध्यक्ष नगरसेवक डी. राज सर्वगोड यांनी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पंढरपूरचे traffic police Savita Thorat madam आणि ट्रॉफिक पोलीस जयश्री गायकवाड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ प्रणितीताई भालके, संचालिका, लोकनेते आमदार भारतनाना फाउंडेशन हे उपस्थित होते. त्याचबरोबर माजी नगराध्यक्षा उज्ज्वलाताई भालेराव, नगरसेविका श्रीमती शकुंतला नाडगिरे, माजी नगरसेविका सुप्रिया डांगे, श्वेताताई डोंबे, राजश्रीताई सर्वगोड, सुजाता बडवे, करुणा आंबरे, नागिन साबळे, रेहाना बोहरी, मीराताई सरोदे, शर्मिला तोडसे यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी प्रतिष्ठानच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी फुले शाहू आंबेडकर यांचे विचार जोपासणारे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नगरसेवक डी. राज सर्वगोड हे स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या तालमीत तयार झाले असून महिलांचा सन्मान करणे त्यांचा उत्कृष्ट अवगुण आहे. सामाजिक कार्यात ते नेहमीच अग्रेसर असतात, असे म्हणत प्रणिता भालके यांनी नगरसेवक डी. राज सर्वगोड बरोबरच प्रतिष्ठानचे कौतुक केले. तसेच सायंकाळी 6 वाजता आपला माणूस आपली गाणी कराओके आणि लाईव्ह ऑर्केस्ट्रा, हिंदी मराठीबरोबरच भीमगीतांचा नजराणा सादरकर्ते विलास जगधने सर यांच्यामार्फत भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. तसेच सामाजिक कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात आला असून उपस्थित राहण्याचे आवाहन विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.
Physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.